तो Toilet बी म्हणणार नाही, washroom बी म्हणणार नाही, Restroom बी म्हणणार नाही. तो डायरेक्ट जाणार अच्छा का इथंच करायचे तुला. बेटा आपण ट्रेन मध्ये गेलो, विमानात गेलो, त्या Toilet ला काय म्हणणार?
Lavatory.
तो अमेरिकेत गेला बेटा, तिथे काय म्हणशील?
John.
कुठं म्हणायचे? मित्रांमध्ये. बेटा ऑफिसमध्ये बोलायचं नाही हा, लक्षात ठेवा, मित्रामध्ये बोललोय. तुम्ही विचार करत असणार की आज आपण काय पाहणार आहोत. बघा, आज आपण Toilet विषयी कमीत कमी 20 ते 25 शब्द बघणार आहोत. प्रत्येक ठिकाणी Toilet वापरायचं, प्रत्येक ठिकाणी washroom वापरायचं, कुठे आणि कोणता शब्द येतो त्या आपण बघणार आहोत. बघा, सर्वात महत्वाची गोष्ट, हा जो Toilet आहे ना, Toilet, याला अगोदर Toilet म्हणायचं, असं Toilet असं म्हणायचं. हा Toilet ला काय होतं हे सर्वांना माहिती आहे, बरोबर आहे. Toilet म्हणजे शौचालय. पण आता Toilet हा शब्द कसं काय आलाय, व्हिडिओ पूर्ण बघा, मजा येईल. तर हा Toilet शब्द कसा आलाय तर तुम्हाला त्याचा एक थोडासा इतिहास सांगतो. बघा, Toilet ला पहिले हे Toilet असं म्हणायचे. मग Toilet का म्हणायचे त्याचे कारण तुम्हाला सांगतो. फ्रेंचमध्ये टॉयल या शब्दाला कापड म्हणतात. ओके, एक टेबलावर ठेवतो ना, ते कापड म्हणतात. तर मग त्या काळात म्हणजे 16-17 जे काय असेल त्या काळात मेकअप करण्यासाठी, मस्तपैकी तोंडाला पावडर लावण्यासाठी लोक या मुली स्त्रिया जमा व्हायचे, तर त्यांना Toilet म्हणायचे. तेव्हा त्याचा अर्थ शौचालय नव्हता, मेकअप करण्याची जागा होती. मग हळूहळू मग आता मेकअप करण्यासाठी थोडासा फ्रेश होण्यासाठी काहीतरी पाहिजे, तर एक जागा सांगितलं की एक बंदिस्त रूम, म्हणजे तिथे एक जागा करून दिलं, म्हणजे मेकअप तिथंच करायचं आणि फ्रेश पण त्याच ठिकाणी व्हायचं. आणि तेव्हापासून ती बदलत आलं आणि Toilet झालं. एवढं तुम्हाला समजलं मग Toilet शब्द. परंतु आता Toilet आहे ना जास्त वापरत नाही. का वापरत नाही? Toilet शब्दांना वापरताना आपल्याला थोडंसं संकोच वाटतं. जसं आपण मराठीमध्ये आपला शब्द आहे बघा, संडास. आता तुम्ही विचार करणार की संडास आपला मराठी शब्द आहे, नाही, संडास हा डच शब्द आहे. मग तुम्ही म्हणणार कसं काय, तर बघा, ज्यावेळेस भारतामध्ये कोकणपट्टी किंवा जे पश्चिम किनारपट्टी असेल त्या ठिकाणी डच लोक उतरले, डच आणि पोर्तुगीज लोक उतरले. मग त्यावेळेस कोणत्या प्रकारची जागा नव्हती, काही सामान आलं होतं ते बघा, झँड, झँड म्हणजे काय, वाळू किंवा रेती. ओके, आणि आस म्हणजे काय, राख. ओके, समजा त्यांना जर कधी फ्रेश व्हायचं असेल आणि फ्रेश होताना ते काय करायचे, एका ठिकाणी ते फ्रेश व्हायचे आणि त्याच्या जागेवर एक रेती टाकायचे किंवा आस टाकायचे. ओके, मग आता या दोघांना एकत्र करा. हा जो डी ना डी, डच म्हणजे ट वाचतात, ते झांट वाचतात. ओके, मग आता या दोघांना एकत्र केलं आणि ते म्हणायला लागले झँडास. काय म्हणायला लागले ते, झँडास.
मग आपले आजूबाजूचे काही आपले लोक असतील, त्यांनी वाटलं हे काय मग झेंडास काय, मग ते जेव्हा जायचं फ्रेश व्हायला, हा याला झेंडास म्हणतात का, मग त्यापासून त्यांनी झेंडासला ना त्याला स ऐकू यायला लागलं. कारण बघा त्यांना काही डच भाषा येत नव्हती. ओके, मग एक व्यक्तीने पाहिलं अरे यार फ्रेश व्हायला म्हणजे झेंडास का, मग त्यांनी काय केलं संडास करून टाकलं. मग असं परत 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 संडास होत गेलं. मग आपल्या सर्वांना वाटायला की ही मराठीच भाषा आहे, ती मराठी भाषा नाहीये, ती डच भाषा आहे. त्यांच्या शब्दातून झॅन आणि आस पासून एकत्र झालं, त्यापासून त्याला झॅन्डास आणि आपण मराठीमध्ये त्याला काय केलं झला स करून टाकलं. तुम्ही म्हणणार की बादली सुद्धा आपली भाषा नाही, बादली सुद्धा आपली भाषा नाही आहे. बादली हा पोर्तुगीज भाषा आहे. ते पोर्तुगीज लोक काय म्हणायचे, बालदे म्हणायचे, बालदे बालदे. हा, मग आपण जेव्हा पाणी साठवतो आपण कसं म्हणतो, तांब्या असेल या मातीच्या भांड्यात ठेवायचे. आपल्याकडे काय त्यावेळेस बादली नव्हती म्हणून आपण बादली कसं काय म्हणणार आहे. मग ते पोर्तुगीज लोक बादली वापरायचे. ओके, मग त्यांना हा बादले बादले म्हणायचं, तर हा तेव्हापासून त्यांना वाटलं बादली बादली बादली. मग तुम्हाला माहिती मग ते तसं होऊन गेलं. मग तुम्ही म्हणत असणार सर संडास जर हा डच भाषेतला, मग आपण पहिले काय म्हणायचो? तर बघा पहिले आपण म्हणायचो भाऊ दादा बाहेर जाऊन आलो मी म्हणतात ना, जसं आता फॉर इकडे रे. आता समजा आम्ही जुन्या काळातले इंडियन लोक, मराठी माणसं, मग आता जुन्या काळी आम्ही काय म्हणणार, आता याला मी म्हणाल बाबा बाहेर जाऊन आलो मी, बाहेर जाऊन आलो आलो म्हणजेच काय टॉयलेटला जाऊन आलो. किंवा काही लोक काय म्हणायचे, सभ्य लोक म्हणायचे असेल दादा मी विधीला जाऊन आलो, तर ते विधीला म्हणायचे. परंतु जसे डच लोक आले तेव्हापासून हा शब्द संडास म्हणायला लागले. पण आता संडास बी कसं आहे, संकोच वाटतं बोलताना. मग आता तुम्ही विचार करणार सर काय शिकवतोय आपल्याला, बघा माहिती असणं आवश्यक आहे, कुठं आणि कोणता शब्द वापरला पाहिजे जर तुला माहित असेल तर तुमची हसू होऊ शकतं. तर मग आज आपण टॉयलेटला असे 20 ते 22 शब्द बघणार, पण असे तर भरपूर शब्द आहेत, पण महत्वाचे शब्द घेणार आहे की कुठे आणि कोणता शब्द वापरायचे ते बघणार आहोत. समजलं का काय म्हणतात आता? काय करतोय, जाय ना मग. आता बघा एक शब्द आहे बाथरूम. Okay, bathroom. बघा बाथ म्हणजे काय, आंघोळ करणे, आणि रूम म्हणजे काय, खोली. हा जो बाथ आहे ना, बाथ 10व्या शतकामध्ये टबमध्ये पाणी ठेवायची आणि तिथे लोक मस्तपैकी आंघोळ करायचे. जसं आपण नदी किनारे आंघोळ करायचो बघा, आणि विहिरीमध्ये आंघोळ करायचो, तसं ते टबमध्ये आंघोळ करायचे. आणि त्यांनी दोघांना एकत्र केलं बाथरूम. आणि शक्यतो बाथरूम हा घरामध्येच वापरायचा. ओके, जे घरातील Toilet असेल तर घरातील टॉयलेटला बाथरूम म्हणायचं. मग आता तुम्ही जर बाहेर गेलात कुठं, समजा तुम्ही गेलात ऑफिसमध्ये गेलात या मॉलमध्ये गेलात, ओके, या कुठे गेलात तुम्ही, त्यावेळेस तुम्ही म्हणता Washroom. का म्हणता? Washroom म्हणायचे. ओके, हे जास्त करून इंडियामध्ये वापरतात. इंडियामध्ये सर्वात जास्त पॉप्युलर वर्ड हा Washroom. हे जास्त करून तुम्ही बाहेर गेल्यानंतर बोलायचं की Washroom. घरी आला तरी तुम्ही म्हणू शकताय Washroom. घरी आपल्या घरी कोण येतं, जे जवळचे लोक राहतात ते येतात, म्हणून ते बिंदास म्हणतात बाथरूम कुठे आहे. ओके, आणि Washroom म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेर जातात, मॉलमध्ये गेलात या तुम्ही ऑफिसमध्ये आहात, ओके, तिथे गेलात तर तुम्ही Washroom म्हणायचं.
कारण हा शब्द फक्त इंडियामध्ये वापरला जातो आणि तसंच अमेरिकेमध्ये हा शब्द वापरला जातो, restroom. Rest room. Okay, restroom म्हणजे सुद्धा जसं आपण washroom म्हणतो तसं काय म्हणतात? Restroom म्हणतात. ओके, आता Restroom 20व्या शतकात आलेला हा शब्द. Toilet बोलायला जरा जसं आता संडास बोलायला आपण कसं असं वाटतं गेल्यावर असं कधी म्हणणार का? तर मला संडासला जायचं असं तर कधी म्हणणार नाही तुम्ही. तुम्ही काय म्हणणार? जरा वॉशरूमला जायचे, बाथरूम कुठे आहे असं म्हणा ना. अरे तुम्ही जर बस स्टँडलाही गेला तिथे संडास लिहिलं नसतं, तिथे लिहिलं असतं प्रसाधन गृह किंवा सुलभ शौचालय असं काहीतरी लिहिलं असतं, बरोबर आहे ना? तसं जर त्या लोकांना लाज वाटायची, मग त्यांनी काय केलं, बाबा तुम्ही रेस्ट करा आणि रूम, रेस्ट रूम असं म्हटलं. त्यापासून अमेरिकेत जास्त वापरतात हा शब्द आणि आपल्या इंडियामध्ये जास्त करून washroom वापरतात. तर आपल्याकडे हा शब्द कमी प्रमाणात वापरतात. त्याच्यानंतर पुढचा शब्द आपण बघणार आहोत Lavatory. Lavatory. आता हा Lavatory शब्द केव्हा वापरतात? समजा विमानमध्ये बसलात तुम्ही किंवा ट्रेनमध्ये बसलात, कधी कधी एक्झामच्या हॉलमध्ये जे असतात ना त्याला मी कधी कधी Lavatory म्हणून जास्त करून ना विमान आणि ट्रेनमध्ये जे संडास असते ना, जे Toilet असतं त्या Toilet ला म्हणतात Lavatory म्हणतात. ओके, एवढं समजलं तुम्हाला आता? आता पुढचा शब्द Powder room. तुम्ही म्हणा सर Powder room म्हणजे काय? Toilet? हो, Toilet च म्हणतात त्याला. तिथे काय पावडर लावत नाही बसायचं आपण, Toilet काय पावडर लावून नाही जात ना किंवा मेकअप करायला नाही जात त्या ठिकाणी आपण. तुम्ही म्हणणार की सर पावडर आलाय तिथं? हो पावडर आलाय. पण पावडर मला सांगा तुम्ही Toilet मध्ये का ते काय पावडर लावलं जाणार का त्या ठिकाणी? तर Powder room म्हणजे काय? गेस्ट, आणि जास्त कोणी श्रीमंत लोकांच्या घरात असतं. जसं आता इकडे तू रे ये इकडे बाबा, समजा आता हा श्रीमंत व्यक्ती आहे, एकदम करोडपती, अंबानी नंतर याचाच नंबर आहे. अंबानी नंतर तुझा नंबर येणार आहे, तुझा नंबर आहे ना बेटा? नाही, हा चल ठीक आहे. हा अरबपती करोडपती माणूस आहे, मी याच्या घरी आलोय, एकदम मस्तपैकी गेस्ट आलोय. नंतर मी याला आलो तर आम्ही मी त्याच्या गेस्टमध्ये जे पाहुण्यासाठी राखीव ठेवलेलं असतं तिथे जायला मस्त मी हात वगैरे धुवेल. फक्त एवढं आहे तिथं आंघोळची सुविधा नसते. फरक एवढा आहे, पावडर रूम मध्ये आंघोळची सुविधा नसते. फक्त तुम्ही काय करू शकताय, फ्रेश होऊ शकताय किंवा तुम्ही हात धुवू शकताय. तिथे जर पावडर नाही लावत बसत, कोणी सांगितलं पावडर रूम चल रे पावडर लावला, चलतं का पावडर लावायला रे, चल पावडर लावायला लावू, मग काय लावशील, फेअर लवली, चल जा. तर पावडर रूम तुम्हाला समजा पब्लिक कन्व्हिनियन्स. Public convenience. आता पब्लिक कन्व्हिनियन्स म्हणजे काय? जे लोकांसाठी ओपन असतं. मग आता बघा बस स्टँडच्या बाहेर असतं, ओके, रेल्वेच्या बाहेर असतं किंवा रेल्वेच्या मध्ये असतं, जे लोक वापरतात, पब्लिक वापरते, त्याला म्हणतात पब्लिक कन्व्हिनियन्स. म्हणजे काय, लोकांसाठी जे असतं ना Toilet, त्याला म्हणतात पब्लिक कन्व्हिनियन्स. जसं बघा बस स्टँडच्या बाहेर किती आपल्या मराठीमध्ये काय लिहिलेलं असतं, प्रसाधन गृह, कधी कधी सुलभ शौचालय असं लिहिलेलं असतं ना, राईट? तसंच पब्लिक कन्व्हिनियन्स म्हणतात. ओके, पुढचं बघा, तुम्ही हायवेने प्रवास करतात किंवा तुम्ही पार्किंगमध्ये गेलाय आणि पार्किंगमध्ये आपण 4 तास 5 तास थांबतो, राईट? मग 4-5 तास थांबल्यानंतर मग आपल्याला काहीतरी सुविधा असते ना त्या ठिकाणी, तर तिथं पब्लिक नाही म्हणायचं, तिथं म्हणतात कम्फर्ट.
Comfort station. काय म्हणतात? Comfort station म्हणतात. आता कम्फर्ट स्टेशन म्हणजे तुला आता मगाशी बोललो, हायवेने जाताना किंवा पार्किंग मध्ये जेव्हा तुम्ही बसतात किंवा प्रवास करतात तुमच्या सोयीसाठी कम्फर्ट स्टेशन वापरलेलं आहे. तुम्हाला एवढं समजलं? बघा, मी तुम्हाला नवीन नवीन शब्द शिकवणार, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एकदम नवीन पूर्ण व्हिडिओ बघायचा, तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला भेटेल. प्रत्येकाला Toilet नाही म्हणायचं ना. समजा अमेरिकेत गेलं तर जास्त करून Restroom, तुम्हाला मागे सांगितलं Restroom म्हणायचं. आता आहे आपला अटॅच बाथ. ओके, तुम्ही म्हणणार अटॅच बाथ म्हणजे काय? बघा, अटॅच बाथ म्हणजे काय? बघा, आपण आपल्या रूम मध्ये बघा झोपतो आणि तिथंच लगेच त्या ठिकाणी सर्व आंघोळ करायची सुविधा, फ्रेश व्हायची सुविधा सर्व त्या ठिकाणी असते, त्याला म्हणतात अटॅच बाथ. ओके, म्हणजे डायरेक्ट उठायचं आणि डायरेक्ट निघायचं आणि आपलं washroom मध्ये जायचं, म्हणजे अटॅच बाथ मध्ये जायचे. असं ठोकठोक करायची गरज नाही तुम्हाला, बाबा ठोकठोक करायचं, मला washroom ला जायचे, दरवाजा उघडा, मला घरातच असतं, तो त्याला म्हणायचं अटॅच बाथ म्हणायचं. आणि हा, जे दिव्यांग असतील, दिव्यांग लोकांसाठी सुद्धा एक Toilet असतं, त्याला म्हणतात ऍक्सेसिबल Toilet. हे कोणासाठी वापरायचे? ऍक्सेसिबल Toilet हे दिव्यांग लोक असतात ना त्यांच्यासाठी वापरायचे. ओके, त्यांच्यासाठी अलग केलेलं असतं. आता मला वाटतं तुम्हाला एवढं समजलं, मी अजून देणार आहे. ओके, कुठे कोणता शब्द वापरतात तुम्हाला आज Toilet विषयी सर्व माहिती तुम्हाला आज देणार आहे. आता बघ, काही लोक सभ्य आहेत, एकदम सभ्य. जसं आता इकडे बेटा, हा माणूस एकदम सभ्य आहे, एकदम मस्तपैकी गुंडी लावलाय. आता बघ, हा गुंडी टाय बी मारून आलेला आहे, एकदम शुद्ध बोलतो तो, शुद्ध, जास्त डायरेक्ट म्हणून नाही Toilet. जसं आता आपण म्हणतो ना की पिताश्रींचं आगमन झालंय, आता पिताश्री स्थान ग्रहण करतील, त्या टाईपचा माणूस हा. तो Toilet बी म्हणणार नाही, washroom बी म्हणणार नाही, Restroom बी म्हणणार नाही, तो डायरेक्ट जाणार था का इथंच करायचंय तुला. हा, मग आता बघा त्याला म्हणतो काय म्हणेल, त्याला म्हणतो फॅसिलिटीज म्हणेल तो. काय नाही तो फॅसिलिटीज, काय म्हणणार आहे तो? फॅसिलिटीज म्हणजे काय? तेच washroom, फक्त तो सभ्य आहे. जसं तो म्हणजे can I use your facilities, मी तुमची फॅसिलिटीज वापरू शकतो का? तुमच्या फॅसिलिटी वापरता म्हणजे आपलं washroom किंवा Restroom किंवा Toilet, त्यालाच तो काय म्हणेल? फॅसिलिटीज म्हणेल. ओके, आता बघा पुढचा शब्द आहे बघा लॅट्रिन. लॅट्रिन, आता लॅट्रिन केव्हा म्हणतात? जसं बघा एक कॅम्प भरलेला असतो किंवा लष्करी कॅम्प असतो तात्पुरता, मग ते लोक काय करतात, पहिले अगोदर खड्डे खोदायचे, त्याच्यामध्ये ते करायचे, त्याला म्हणतात लॅट्रिन म्हणतात. काय म्हणतात? लॅट्रिन. एक जुना शब्द होता बघा Toilet ला, त्याला म्हणता वॉटर क्लोजेट. काय म्हणतात त्याला? Water closet. आता वॉटर क्लोजेट म्हणजे काय? Toilet आहे, पण जुना शब्द येतो, लक्षात ठेवायचे. जे भांड असतं ना भांड, त्याला म्हणतात वॉटर क्लोजेट. आणि Toilet ला तेच म्हणतात भांड, पण जुना वेळेस Toilet चा अर्थ होता मेकअप करण्याची जागा, पण आता तो राहिला नाही, त्याला आता टॉयलेटरी किट म्हणतात आता. ओके, तर वॉटर क्लोजेट आता तुम्ही बघा, तो घर बांधतात, घराचा नकाशा बांधतात, तिथे बघा दिलेलं असतं WC. Okay, WC म्हणजे काय? वॉटर क्लोजेट म्हणजे काय? या ठिकाणी Toilet असते.
नकाशामध्ये वापरतात, परंतु आता बोलण्यामध्ये कमी प्रमाणात याचा वापर होतो. आता आपण पुढचं सुद्धा बघणार आहोत. एक शब्द आहे लू, ज्याला म्हणतो लू. ओके, लूचा अर्थ आहे Toilet आहे, पण ना लक्षात ठेवा, हा लू केव्हा म्हणायचे, हा फॉर्मल नाहीये, फक्त फ्रेंडमध्ये. ते इंग्लंडमध्ये, हे इंग्लंडचे लोक आहेत बघा, है ना. हा डॅनियल बा, या डॅनियलकडे बघा कसा सुंदर हँडसम दिसतोय डॅनियल. ओके, हा आहे मार्टिन, बघा आमचा मार्टिन. ओके, आणि हा आहे डोनाल्ड ट्रम्प, आमचा डोनाल्ड ट्रम्प. हा, हे तिघी इंग्लंडमध्ये राहतात, त्या राहतात हे तिघी. तर ते मित्रामध्ये वेअर म्हणतील, where is the loo, म्हणजे काय Toilet कुठे आहे, हे फक्त मित्रामध्ये बोलायचं. याला स्लँग इंग्लिश म्हणतात. हे तुम्ही का ऑफिसमध्ये किंवा घरी नाही म्हणायचं. वेअर बॉसला म्हणणार, boss where is the loo, boss तुमच्या कानातच देईल. हे फक्त मित्रामध्ये बोलायचे. समजा असे शब्द तुम्ही अमेरिकेत गेलात, अमेरिकेमध्ये, तर अमेरिकेमध्ये सुद्धा काय म्हणतात, जॉन. आता तुम्ही नसाल कोणी विचारलं अमेरिकेमध्ये, जास्त करून अमेरिकेत वापरला the John. तिकडे सरकार आहे, जा आता तुमचं काम संपलं, तुमचं जेवायची व्यवस्था केली का या ठिकाणी, बसून गेले त्या ठिकाणी. हा, तुम्हाला आमंत्रण दिलं नाही, लगेच तुम्ही पुरं थाट मारून ठेवतात. तर ठीक आहे. आता मग अमेरिकेत गेलात तुम्ही, तर अमेरिकेमध्ये जॉन म्हणता, where is the John. तुम्ही म्हणा जॉन का रे, जॉन म्हणजे काय, तेच Toilet कुठे आहे, पण हे मित्रामध्येच बोलायचे. आणि हा दुसरा एक शब्द आहे, त्याला the can सुद्धा म्हणतात, शॉर्टकट can म्हणतात, कॅन. इथं जॉन म्हणतात, जॉन. ओके, आता कॅन म्हणजे एक, आता हे कमी वापरतात पण जॉन जास्त वापरतात. जॉन का वापरतात? 1596 असे कोणते 1516 शतकामध्ये एक जॉन हॅरिंग्टन नावाचा व्यक्ती होता, त्यांनी राणीसाठी एक Toilet गिफ्ट दिलं होतं. जे फ्लश, आता तुम्ही पाहता ना फ्लश वाला बघा, तुम्ही असं फ्लश केला तर ते होऊन जातं, त्यांनी गिफ्ट दिलं होतं. त्याच्या नावावरून एक सन्मान म्हणून त्याला बोलण्यात आलं आणि लोकांनी ते चालू ठेवून दिलं मग, है ना, जॉन जॉन जॉन, आणि ते भाऊचं नाव Toilet करून गेलं. तर वेअर is the John अमेरिकेमध्ये हा जास्त फेमस आहे आणि कॅन सुद्धा अमेरिकेमध्ये फेमस आहे. अजून पुढचं आपण बघणार आहे. ओके, नंतर मी मुलांना ओळख करेल, त्यांच्या डोक्यात बसलं का ते पाहू आपण. हा, शेवटचं बघा, कधी कधी बघा ladies room, ladies room, okay, नंतर मेन्स रूम, मेन्स रूम आणि किंवा जेंट्स असं लिहिलं असतं. ओके, जेंट्स हे पब्लिक लक्षात ठेवा. लेडीज रूम बघा कॉलेजमध्ये LR म्हणतात, LR म्हणजे लेडीज रूम म्हणजे काय, जिथे फ्रेश होण्याची जागा असते फक्त महिलांसाठी असं लिहिलं जातं लेडीज रूम, किंवा कधी कधी फक्त लेडीज असं लिहिलं असतं. मेन्स रूम म्हणजे माणसं, म्हणजे आपल्यासारखे जे असतात, ओके, त्यांच्यासाठी का जेंट्स असं म्हणतात. मला वाटतं Toilet ला जेवढे काही मी तुम्हाला शब्द सांगितले ते तुम्हाला नक्की आवडले असतील. याच्यातले काही शब्द तुम्हाला माहिती आहे, काही शब्द माहित नसतीलच. आणि हा एक दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, जे शिप असतं, जहाज असतं, त्याला बी एक Toilet ला एक वेगळा शब्द आहे, त्याला म्हणतात हेड. ना तर त्याला हेड म्हणतात, हेड. हे केव्हा म्हणायचे हेड? हेड म्हणजे काय, डोकं नाही, तिथे म्हणा हेड म्हणजे डोकं. जे शिप असतं त्याच्या याला म्हणायचे तुम्हाला हेड म्हणायचे. आणि हा दुसरा शब्द एक लक्षात ठेवा, Toilet क्युबिकल असतं पहा, Toilet क्युबिकल असं म्हणतात, क्युबिकल. ओके, आता क्युबिकलचा अर्थ काय? ते टॉयलेटचा अर्थ तुम्हाला माहिती आहे. आता बघा, मला काही चित्र काढता येते. समजा मी एक चित्र काढतो. आता हे आपलं एक Toilet आहे समजा. आता हा Toilet आहे, हा दरवाजा आहे टॉयलेटचा, हा दरवाजा. ओके, हा दरवाजा. ओके, तर तुम्ही याला washroom म्हणा, Restroom म्हणा, जे काय असेल ते, पण जी मधली जागा असते ना, दरवाजा उघडल्यानंतर मधी बंद करतो दरवाजा, जे बंद जागा असते त्याला म्हणतात क्युबिकल म्हणतात. लक्षात ठेवायचे. आणि Toilet क्युबिकल जास्त करून तुम्ही ना स्टेडियम मध्ये जास्त वापरतात. ओके, स्विमिंगला गेला तुम्ही, स्विमिंगला तिथे चेंजिंग रूम म्हणतात. जिम मध्ये गेला तिथे चेंजिंग रूम असतो. ओके, किंवा तुम्ही एखादी कपडे घ्यायला जाता, कपडे त्या ठिकाणी तुम्ही तिथं फ्रेश होण्याची पण जागा असते किंवा कपडे चेंज करण्याची पण जागा असते काही ठिकाणी. तर कपडे चेंज करतो तिथे चेंजिंग रूम म्हणायचंय. तर समजलं तुम्हाला? तिथे स्विमिंगला गेला तिथे तुम्ही washroom म्हटलं तरी चालतं, काही अडचण नाहीये. पण जास्त करून चेंजिंग रूम म्हटलं तर जरा चांगलं वाटतं. तुम्ही म्हटलं Toilet तर Toilet चांगलं वाटत नाही. तर मला वाटतं तुम्हाला हे शब्द चांगलं समजलं असेल. ओके, असे भरपूर अजून शब्द आहेत. तुम्ही जर म्हटलं की याचा पार्ट 2 बनवा तर मी तुम्हाला पार्ट 2 बनवेल आणि तुम्ही कधी असे शब्द ऐकले नसेल असे शब्द मी तुम्हाला देईल. पण त्यासाठी तुमचं कमेंट मला आलं पाहिजे. मी आता या मुलांना उभं करतो, बघू बरं त्यांना समजलं की नाही समजलं. नक्की? पण बेटा आपल्या घर जोराने बोलायचं बेटा, खात पीत जा.
हो. हो.
आपल्या घरातील जे Toilet असतं त्याला काय म्हणतात? समोर पहा आणि इकडे बेटा जोराने बोल.
Bathroom.
शाबास. हा बेटा, आपण बाहेर गेलो किंवा कुठं पब्लिक मध्ये गेलो किंवा मॉलमध्ये गेलो आणि आपल्या इंडियामध्ये कोणता शब्द चालतो?
Washroom.
जोराने बोल.
Washroom.
हा जा. ओके बेटा, अमेरिकेमध्ये मॉलमध्ये किंवा पब्लिक ठिकाणी किंवा हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये गेलो तर कोणता शब्द वापरतात?
Restroom.
जोराने बोल.
Restroom.
Okay जा. समजलं तुला? बेटा आपण ट्रेन मध्ये गेलो, विमानात गेलो, त्या टॉयलेटला काय म्हणणार?
हो सर. Lavatory.
Lavatory. Okay, समजा आपला एक रूम आहे, रूम मध्ये सर्व काही सुविधा केलेल्या असतात, त्याला काय म्हणणार तुम्ही?
Attach bath.
Attach bath.
Bath.
शाबास, तिला दे बेटा. आपल्या घरी पाहुणे येतात बघा, पाहुणे, त्यांच्यासाठी आपण अलग रूम म्हणजे एक दिलेलं असतं मेकअपसाठी, हात धुण्यासाठी, पण आंघोळ नसतं, आंघोळ नसतं, त्याला काय म्हणतात?
Powder room.
बेटा समजा मी पार्किंगला बसलोय किंवा मी हायवेला जातोय आणि हायवेला जाताना मला जर एखादी शब्द बोलायचा असेल, म्हणजे जे Toilet आहे त्या टॉयलेटला काय म्हणणार?
Comfort station.
अरे वा शाबास, जोरात बोल बेटा.
Comfort station.
Okay, तू दे बेटा. ओके बेटा, आता बेटा, हा बेटा तुझं नाव काय बेटा?
Tejaswini.
Okay बेटा, स्त्रियांसाठी एक स्पेशल सार्वजनिक Toilet असतं, त्याला काय म्हणतात?
Ladies room.
आणि माणसांसाठी Gents, men's room किंवा जेंट्स असं म्हणतात.
Gents room.
जोरात बोल बेटा परत एकदा.
Ladies room, gents room.
शाबास बेटा, जा बेटा. ओके, आता हा पोरगा एकदम सभ्य आहे, काय मी एकदम जसं मी बोललो माताश्री पिताश्री एकदम सभ्य बोलतात, तसा हा पोरगा आहे. बेटा तू माझ्या घरी आलाय आणि तुला म्हणायचं की त्या टॉयलेटला तो सभ्य व्यक्ती जो असतो तो काय बोलू?
Facilities.
Facilities म्हणतात. ओके बेटा, तू इंग्लंडमध्ये गेला, इंग्लंडमध्ये जे मित्र असतात मित्र, त्याला काय म्हणतात? काय म्हणतात त्याला?
Loo.
Okay, तू गेला बेटा, तू अमेरिकेत गेला बेटा, तिथे काय म्हणशील?
John.
कुठं म्हणायचे? मित्रांमध्ये. बेटा ऑफिसमध्ये बोलायचं नाही हा, लक्षात ठेवा, मित्रामध्ये बोललोय. ओके, तुला बेटा जे दिव्यांग लोक असतात, दिव्यांग, त्यांच्या टॉयलेटला काय म्हणतात?
Toilet.
Okay बेटा, समजा ट्रेनच्या बाहेर, सॉरी ट्रेनच्या बाहेर म्हणतो, हा बेटा, रेल्वे स्टेशनच्या बाहेर, बस स्टँडच्या बाहेर या बस स्टँडच्या आत ना, किंवा सरकारी किंवा महानगरपालिका असतात, त्या टॉयलेटला काय म्हणतात?
Public convenience.
जोरात बोल बेटा.
Public convenience.
समजलं बेटा?
हो.
तुला समजलं बेटा? तुरे काय नाही सर, मी बाहेर राहतो सर, बाहेर शेतामध्ये, शेतामध्ये जातो मी ना, नाही का?
हो.
समजलं तर ठीक आहे, जा. तर बघा, हा बाहेर जातात त्याला बी एक शब्द आहे, त्याला म्हणतात open defecation. Open defecation लक्षात ठेवायचे हे शब्द. ओपन डिफिकेशन, जे लोक शेतामध्ये बाहेर जायचे, आता कमी होऊन गेलंय, आता प्रत्येकाच्या घरात Toilet झालंय. तर मला सांगा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल, तुम्ही म्हणा सर काय शिकलं सर Toilet. अरे बघा, लक्षात ठेवा, मी या कारणाने शिकवलं, तुम्ही कधी न कधी लाईफमध्ये सक्सेस होणार आहात. मग कुठे कोणता शब्द वापरला जातो? समजा तुम्ही अमेरिकेत गेला, तिथे तुमचे मित्र बनले, तर तिथे कोणी म्हटलं where is the John, मग तुम्ही कन्फ्युज होणार, जॉन काय, जॉन जॉन जॉन, तुम्हाला वाटत नाही. तर लक्षात ठेवायचं, वेर is the John म्हटलं म्हणजे Toilet, आणि इंग्लंडमध्ये वेर is the Loo म्हटलं तर समजून घ्यायचं की Toilet. लक्षात ठेवायचे. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयोगी वाटत असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.
Like, comment, share, subscribe.
जा.
Like, comment, share, subscribe.
तुम्ही या मुलांचं नक्की ऐका आणि तुम्हाला वाटलं की आपला काहीतरी नवीन शब्द शिकायला भेटला असतील तर नक्की नक्की तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून जे तुम्हाला नोटिफिकेशन येईल ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला, thank you very much.